shreeswamismarth. आपण खूप वेळा म्हणतो, महाराज तुम्ही आमच्या सोबत राहा, महाराज आमच्या सोबत राहा, आमच्या संकटाच्या वेळेस तुम्ही महाराज या. पण आपण असं म्हणतो का, महाराज मी तुमच्या सोबत राहतो? आपण नामस्मरण कधी करतो का? नामस्मरण, महाराजांची आठवण काढतो का? दिवसभरातून एक 5 मिनिटं तरी महाराजांची निस्वार्थपणे आठवण काढायची की महाराज काय करत असेल, अशी आठवण काढायला पाहिजे. आपण महाराजांच्या सोबत, आपण महाराजांनाच म्हणतो महाराज मला संकट आहे तुम्ही या, पण आपण महाराजांच्या याला जातो का? आपण नामस्मरण करतो का? आपण मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरामध्ये महाराजांचं दर्शन करायला जातो का? फक्त गुरुवारी महाराज नसतात. महाराज 24 तास, 365 दिवस, 7 दिवस महाराज कंटिन्यू असतात. फक्त गुरुवारी महाराज नसतात. गुरुवारीच आपण गर्दी करतो. तसं न करता रोज महाराजांचं दर्शन घेतलं पाहिजे. 24 तासामधून एकदा तरी महाराजांची आठवण काढली पाहिजे.